निपाणीत झबला गँगकडून घरफोडीचा प्रयत्न. शाहूनगरात घरफोडीचा थरार. नागरिकांच्या जागरूकतेमुळे पाच घरफोड्या थोडक्यात टळल्या. सीसीटीव्हीत बुरखाधारी टोळी कैद. निपाणी शहरात अंधार दाटला आणि शाहूनगरात मध्यरात्री काळ्या झबल्यात बुरखाधारी चोरटे दबा धरून बसल्याचे दृश्य पाहून नागरिकांच्या अंगावर शहारे आले. रविवारी पहाटे तब्बल पाच घरांवर झडाप घालण्याचा प्रयत्न या झबला गँगने केला. मात्र नागरिक व पोलिसांच्या सजगतेमुळे या टोळीचे डाव अयशस्वी ठरले. तरीही सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट कैद झालेल्या या गँगमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. मध्यरात्रीचा थरार. रविवारी पहाटे साडे दोनच्या सुमारास शाहूनगर येथील हनुमान मंदिर परिसरात शिवानंद नाईक, पत्रकार मधुकर पाटील, निहाल पटेल, बागवान सर यांच्या घरांवर या गँगने हल्ला चढवला. दोन चोरट्यांनी दाराची कडी तोडण्याचा प्रयत्न केला तर आणखी तिघांनी नाईक यांच्या खिडकीतून आत शिरण्याचा आटोकाट प्रयत्न केला. अचानक घरातील सदस्य खिडकीजवळ आले असता काळ्या झबल्यात लपलेले, चेहरा झाकलेले पाच ते सहा चोरटे थेट नजरेस पडले. त्या क्षणी कुटुंबातील सदस्यांना जीव घेऊन पळावे की काय असा थरकाप उडाला. पोलिसांची तातडीची कारवाई. घटनेची माहिती मिळताच सीपीआय बी एस तळवार यांनी विजेच्या वेगाने हालचाल केली. उपनिरीक्षिका एस एस नरसपन्नावर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अमर चंदनशिव, बसवराज नेरली, व्ही के पाटील, गजानन भोई यांच्यासह सात जणांचा पथक घटनास्थळी दाखल झाले. संपूर्ण परिसरात तासभर कोम्बिंग ऑपरेशन सुरू झाले. परंतु ही गँग हनुमान मंदिर रोडमार्गे खंडोबा मंदिराच्या दिशेने पसार झाली. भयभीत परिसर. शाहूनगरातील नागरिकांच्या झोपेचे पारडे पूर्णपणे उडाले असून सर्वत्र भीतीचे सावट आहे. सीसीटीव्हीत स्पष्ट कैद झालेल्या झबला गँगचे हालचाली पाहून नागरिक थरारले आहेत. काळ्या झबल्यात बुरखाधारी चोरटे टोळीनेच संपूर्ण परिसरात धाक निर्माण केला आहे. पोलिसांचे आवाहन. दरम्यान पोलीस प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. रात्री कुठलीही संशयास्पद हालचाल दिसताच त्वरित पोलिसांना माहिती देण्याची विनंती करण्यात आली आहे. शाहूनगर परिसरात पोलीस गस्त वाढवण्यात आली असून तरीही नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण कायम आहे. निपाणी शहरात झबला गँग पुन्हा सक्रिय झाल्याचे स्पष्ट झाले असून घरफोड्यांच्या या मालिकेमुळे नागरिकांची रात्रीची झोप उडाली आहे.